4 फेब्रुवारी 2019 बुधवारचा तो दिवस होता. गावातील एका छोट्याशा जंगलातून एका व्यक्तीने पोलिसांना फोन केला. त्याने घाबरलेल्या आवाजात सांगितले की, साहेब, इथे झुडपामध्ये एका मुलाचा पाय पडलेला आहे आणि तो बघून असं वाटतो की तो एका 12-13 वर्षाचा मुलाचा असेल. ही बातमी समजताच पोलीस ताबडतोब घटनास्थळी पोहोचली. पोलिसांनी तो पाय त्यांच्या ताब्यात घेतला आणि तपास सुरू केला. तपासादरम्यान समोर आलेली माहिती साक्षरशः अंगावर काटा आणणारी होती. तो पाय जवळच्याच गावात राहणाऱ्या 12 वर्षीय मंगेश पाटीलचा होता. तो गेल्या 2 दिवसापासून बेपत्ता होता. आता गावामध्ये दहशतीचे वातावरण निर्माण झाले. मंगेश सोबत घडलेली ही क्रूरता पाहून संपूर्ण गावात दहशतीची सावट पसरली होती. एका 12 वर्षाच्या निष्पाप मुलाचा पाय अशा अवस्थेत सापडल्याने लोकांच्या मनात धडकी भरली होती. आता संपूर्ण गावातील माता पिता आपल्या मुलांना घराबाहेर खेळायला पण पाठवण्यासाठी घाबरू लागले होते. सुरुवातीला तर सर्वांना असं वाटलं होतं की हा तंत्रमंत्र किंवा काही जादूटोणाचा प्रकरण असावं, कारण ज्या पद्धतीने शरीराचा भाग सापडला होता तो सामान्य तर अजिबात वाटत नव्हता. पण जेव्हा सत्य बाहेर आले तेव्हा सर्वांच्या पायाखालची जमीनच सरकली. पोलिसांनी सखोल तपास सुरू केला आणि या प्रकरणाचे सत्य बाहेर आले. जेव्हा सत्य बाहेर आले तेव्हा मंगेशच्या कुटुंबासह संपूर्ण गावाला एक मोठा धक्का बसला. या घटनेमागे कोणतीही अंधश्रद्धा नसून एक मोठी प्लॅनिंग होती. मित्रांनो, तुम्हीच विचार करा, कुणी शरीर सुखासाठी 12 वर्षाच्या मुलासोबत असं करेल हा विचार पण कुणाच्या मनात पण येत नाही. मानवी स्वभावातील अत्यंत गडद आणि क्रूर बाजू होती. या केसमध्ये आपल्याला सस्पेन्स, थ्रिलर, ड्रामा या सर्व गोष्टी पाहायला मिळतात. 2019 मधील हे प्रकरण अतिशय संवेदनशील ठरले होते. एका साध्या दिसणाऱ्या वादातून एका लहान मुलाचा बळी कसा घेतला जाऊ शकतो हे याचे खूप भयानक उदाहरण होते. हे बघ भावा, या घटनेमागचं कारण आणि हे कोणी केलं हे तुला समजल्यावर तुझ्या पायाखालची जमीनच सरकून जाणार आहे. तुला खूप मोठा एक ट्रॉमा भेटेल. तर चल आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर ही कहाणी सुरू होते महाराष्ट्रातील जळगाव अंतर्गत येणाऱ्या एका छोट्याशा गावातून. गावाचं नाव होतं चहाडी, जिथे एक छोटं कुटुंब म्हणजेच एक गरीब कुटुंब राहत होतं. या कुटुंबात 4 लोक होते. magesh पाटील, त्याची आई गीताबाई, त्याचे वडील दगडू पाटील आणि त्याचा भाऊ. मंगेशचे वडील मेहनत मजुरी करून आपल्या कुटुंबाचे पोट भरत होते. आणि तुम्ही हे चांगलं समजून घ्या की त्याचे जे काही जवळचे नातेवाईक होते ते त्यांच्यासोबत त्यांच्याच गावात राहत होते. मंगेशच्या मृत्यूच्या मागचं कारण तुम्हाला खूप मोठा ट्रॉमा देऊन जाणार आहे. तो दिवस होता 2 फेब्रुवारी 2019, वार शनिवार. आता शनिवारचा दिवस असल्यामुळे मंगेशला हाफ डेची सुट्टी होती आणि म्हणूनच मंगेश रोजच्या वेळेपेक्षा आज जरा लवकरच घरी आला होता. घरी येऊन तो आपल्या आईला सांगतो की मी सोसाठी बाहेर जात आहे. आता बाहेर यासाठी कारण तुम्हाला पण माहीत असेल की गावाखेड्यामध्ये आजही बरेच लोक शौचालयासाठी बाहेर जातात आणि म्हणूनच मंगेश पण शौचालयासाठी बाहेर निघून जातो. इकडे त्याची आई वाट पाहू लागते की चला तो आता परत आला की जेवण करेल, कारण तो आत्ताच शाळेतून आला होता.
पण बराच वेळ निघून जातो, मंगेश काय घरी परत येतच नाही. मग सुरुवातीला तर मंगेशच्या आईला वाटतं की तो कदाचित आपल्या मित्रासोबत बाहेर फिरायला किंवा खेळायला गेला असेल, संध्याकाळपर्यंत येऊन जाईल घरी. मग वाट पाहता पाहता संध्याकाळ होते. आता खरंच खूप भीतीचे वातावरण निर्माण झाले होते, कारण आत्ता येतो म्हणून जाणारा मुलगा अजून पण घरी आलेला नव्हता. इकडे त्याचे वडील पण आता दिवसभर मजुरी करून घरी आले होते आणि सूर्यही माळवतो, पण दुर्दैवाने magesh पाटील अजून पण घरी आला नाही. तेव्हा मंगेशची आई खूप काळजीत पडते आणि आपल्या वडिलांना सर्व हकीकत सांगते की मंगेश अजून पण घरी आलाच नाही. यानंतर दोघेही मिळून आजूबाजूच्या लोकांकडे विचारपूस करतात, पण कुणालाच मंगेशबद्दल काहीच माहिती नसते. यामुळे आता संपूर्ण गावाला मंगेशची काळजी वाटू लागली. खूप शोध घेऊन पण मंगेशचा काहीच पत्ता लागत नव्हता. अखेर मंगेशच्या वडिलांनी आणि गावकऱ्यांनी मिळून पोलीस ठाण्यात तो बेपत्ता असल्याची तक्रार नोंदवणे गरजेचे मानले. 12 वर्षाच्या मुलाचे बेपत्ता होणं ही साधी गोष्ट तर अजिबात नव्हती. त्यामुळे पोलीस ताबडतोब कामाला लागतात आणि आपली छानबीन सुरू करतात. सुरुवातीला आसपासच्या लोकांकडे चौकशी केली जाते, पण लोकांना मंगेशबद्दल काहीच माहिती नसते. तो कुठे गेला, काय करत असेल, कुणासोबत असेल, कुणाला याबद्दल काहीच माहीत नसतं. फक्त एवढंच स्पष्ट होते की त्याला 2 फेब्रुवारीच्या दुपारपर्यंत पाहिलं गेलं होतं. त्यानंतर ते कुणालाच दिसला नाही. एक 12 वर्षाचा मुलगा नक्की कुठे जाऊ शकतो? जर तो 18-20 वर्षाचा असता तर कदाचित प्रेमाचे प्रकरण समजून तो कोणासोबत तरी पळून गेला आहे असं आपण म्हणू शकत होतो. पण 12 वर्षाच्या मुलाच्या बाबतीत हे शक्य तर नव्हतं. अशा प्रकारे तपास करता करता 3 फेब्रुवारीचा पूर्ण दिवस आणि पूर्ण रात्र निघून जाते. त्यानंतर 4 फेब्रुवारीची सकाळ उजळते. इकडे मंगेशच्या घरच्यांची आणि त्याच्या आईची तर रडून रडून खूप वाईट अवस्था झालेली असते. गावात राहणारे त्याचे जवळचे नातेवाईक त्यांना धीर देतात की मंगेश लवकरच सुखरूप घरी येईल. संपूर्ण गावाला मंगेशची खूप काळजी वाटू लागली, कारण मंगेश खूप लाडका मुलगा होता आणि गावातील प्रत्येक भजन कीर्तनामध्ये तो खूप आवडीने सहभागी व्हायचा. 4 फेब्रुवारीचा दिवस सुरू असतानाच गावातील एका छोट्या जंगलात एका व्यक्तीला झाडाझुडपामधून एक पाय बाहेर आलेला दिसतो. जेव्हा तो व्यक्ती जवळ जाऊन पाहतो तेव्हा त्याच्या पायाखालची जमीनच सरकून जाते, कारण तिथे संपूर्ण शरीर नसून फक्त एक उजवा पाय पडलेला असतो. आणि ते नीट पाहिल्यावर लक्षात येते की तो पाय एखाद्या 12 ते 13 वर्षाच्या मुलाचा असावा. मग तो लगेच स्थानिक लोकांना संशय देतो की हा पाय मंगेशचा तर नाही ना. ताबडतोब पोलिसाला कळवले जाते आणि ही बातमी जेव्हा मंगेशच्या घरच्यांपर्यंत पोहोचते ना तेव्हा त्यांची भीती अजून खूप जास्तच वाढते. त्याच्या आईची तर रडून रडून पूर्ण हालतच खराब होते, कारण आतापर्यंत कुठेतरी मनामध्ये एक आशा होती की आज ना उद्या मंगेश सुखरूप घरी येईल, पण या बातमीने त्याची ती छोटीशी आशाही संपूर्णपणे संपते.
पण हे सांगणं थोडं कठीण होते की तो पाय मंगेशचाच असेल, कारण अजून कोणताही ठोस पुरावा नव्हता की हे स्पष्ट होईल की हा पाय मंगेशचाच आहे, दुसरा कुणाचा पण असू शकते ना. म्हणून पोलिसांना पण काहीच कळत नव्हतं. पण जर इथे एक पाय मिळाला आहे तर नक्कीच शरीराचे बाकीचे भागही इथेच कुठेतरी असतील, म्हणून बाकीची टीम तिथे छानबीन करायला लागते आणि त्याच दरम्यान तिथे शरीराचे बाकीचे भागही मिळतात. मात्र त्या शरीराला डोकं नसतं आणि त्या बॉडीची अवस्था खूपच खराब असते. पण तरीही आता मंगेशच्या पूर्ण परिवाराला तिथे बोलवले जाते आणि काही कपडे तसे शरीरावरील काही खुणा बघून मंगेशच्या घरचे हे कन्फर्म करतात की हा दुसरा कोणी नसून मंगेशच आहे. चला आता इथे तर हे स्पष्ट झालं होतं की मंगेश या जगाला सोडून निघून गेला आहे. म्हणूनच आता मंगेशचा शोध घेणं संपतो आणि इथून त्या माणसाचा शोध सुरू होतो ज्याने या घटनेला अंजाम दिला होता. पण एक गोष्ट अजून, ज्या परिस्थितीत ज्या हालातमध्ये मंगेश सापडला होता ते बघून तर हेच सिद्ध होत होतं की या घटनेला अंजाम देणारा कोणीतरी काळा जादू तंत्रमंत्र करणारा असेल. आमच्या इकडे त्याला करणी असं पण म्हणत होते. कारण या गोष्टीवर जास्त जोर यासाठी दिला जात होता कारण या काळात तब्बल 27 वर्षांनंतर मौनी अमावस्या आपल्या शिखरावर होती आणि हा काळ अशा लोकांसाठी खूप चांगला मानला जातो जे पवित्र आत्मांना अपहरित करतात आणि आपल्या शक्तींचा वाढवा करतात. आता बघा, जादूटोणा हे कितपत सत्य आहे हे मला तर माहीत नाही, पण तेव्हा जे लोकांचं मानणं होतं तेच मी तुम्हाला सांगत आहे. जसं की मी तुम्हाला आधी पण सांगितलं होतं की मंगेश खूपच साधा भोळा सरळ भक्तिभाव ठेवणारा मुलगा होता आणि जर आपण या केसला जरा वेगळ्या अँगलनं जर बघितलं तर कोणी मंगेशला यासाठी किडनॅप केलं असेल की तो त्यांच्या घरच्याकडून पैशाची डिमांड करेल. तर बघा, मंगेश खूपच गरीब कुटुंबातील मुलगा होता, त्यामुळे हे सुद्धा शक्य नव्हतं. आणि मंगेशच्या घरच्यांची कुणाशी काही फारशी दुश्मनी पण नव्हती की जे या घटनेला अंजाम देईल आणि म्हणूनच पोलिसांना पण काहीच समजत नव्हतं. बरं ठीक आहे, या सर्व गोष्टी नव्हत्या तर मग या मागचं कारण असेल काय हे ज्यावेळेस तुम्हाला कळेल आणि या मागचं ज्यावेळेस सत्य कळेल तेव्हा तुम्हाला खूप मोठा धक्का बसेल. त्यामुळेच गावातील लोक आता या घटनेला तंत्रमंत्र जादूटोण्याशी जोडून पाहू लागले. दुसरीकडे पोलीस सुद्धा मोठ्या प्रामाणिकपणाने या केसचा तपास करत होते, पण दुर्दैवाने पोलिसांना काहीच समजून येत नव्हतं ना त्यांच्या हाती काहीही असा पुरावा लागत नव्हता ज्याद्वारे ही केस पूर्णपणे सुटू शकेल. कारण आता तुम्हाला पण माहिती आहे की गावाखेड्यामध्ये CCTV कॅमेरे कुठेही लावलेले नसतात, पण नशिबाने त्या गावात एक ज्वेलरी शॉप होते आणि त्या दुकानासमोर एक CCTV camera बसवलेला होता. इथे एक गोष्ट महत्त्वाची आहे की या फुटेजपर्यंत पोहोचण्यापूर्वी पोलिसांनी आपल्या रिसर्च डॉग म्हणजेच त्यांनी त्यांच्या ट्रेंड केलेल्या कुत्र्यांची आधी मदत घेतली. म्हणजे ते आधी आपल्या प्रशिक्षित कुत्र्यांना त्या घटनास्थळी घेऊन गेले आणि तिथे त्यांना मोकळे सोडून दिले. ते कुत्रे वास घेत थेट पीडित म्हणजेच मंगेश पाटीलच्या घरासमोर येऊन उभे राहिले. हे पाहून पोलिसांना काहीच कळत नव्हतं आणि लोकांनाही काहीच समजत नव्हते की हे कुत्रे काय सांगू इच्छित आहेत. ही प्रक्रिया पुन्हा एकदा राबवण्यात आली, पण दुसऱ्या वेळेस सुद्धा ते कुत्रे त्याच घरासमोर जाऊन थांबले.
पोलिसांना सध्या एवढंच वाटत होते की हे कुत्रे कदाचित हे सांगत आहेत की हे पीडिताचे घर आहे, म्हणजेच मंगेशचे घर आहे. त्यानंतर त्या ज्वेलरीच्या दुकानात जाऊन 2 फेब्रुवारीचे सर्व फुटेजेस गोळा करण्यात आले. काहीतरी हाती लागेल या आशेने पोलिसांनी ते फुटेजेस लक्षपूर्वक पाहायला सुरुवात केली आणि खरोखरच त्यात काहीतरी विचित्र पाहायला मिळाले. फुटेजमध्ये एक भिकारी दिसत होता. तो 1-2 तास त्याच परिसरात आजूबाजूला भीक मागत दिसत होता. पण विशेष गोष्ट ही होती की त्याच्याकडे असलेली पोटली, म्हणजेच त्याच्या जवळ असलेलं त्याचं ते गतुडं खूप वजनदार आणि विचित्र दिसत होतं. हे पाहून पोलिसांना थोडा संशय आला की कदाचित त्या पोटलीमध्ये मंगेश असू शकतो. फुटेजमध्ये त्याचा चेहरा स्पष्ट दिसत नव्हता, तरीही एका चांगल्या कलाकाराच्या मदतीने त्याचे स्केच तयार करण्यात आले, म्हणजे त्याचे चित्र बनवण्यात आले. संपूर्ण गावात अशी घोषणा करण्यात आली की जो कोणी या भिकाऱ्याबद्दल माहिती देईल त्याला एक मोठं बक्षीस दिलं जाईल. हे सर्व करता करता आता बरेच दिवस निघून गेले होते, पण पोलिसाच्या हाती अजूनही असा कोणताही ठोस पुरावा लागला नव्हता ज्याच्या मदतीने हा केस पूर्णपणे सुटेल. त्यानंतर या प्रकरणाचा तपास करणाऱ्या सर्व पोलीस कर्मचाऱ्यांची एक बैठक बोलवण्यात आली. पोलीस या विषयावर अत्यंत गंभीरपणे चर्चा करू लागले. नक्की आपलं काय राहिलं आहे, आपली कुठे चूक होत आहे, अशी कोणती गोष्ट आहे जी आपल्या डोळ्यासमोर असून पण आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करत आहोत. या सखोल चर्चेतून एकच मुद्दा वारंवार समोर येत होता, तो म्हणजे तपासणी दरम्यान दोन्ही वेळा पोलीस कुत्रे मंगेशच्याच घरापाशी जाऊन थांबले होते. त्या सर्च डॉगनी दोन्ही वेळेस मंगेशच्याच घराचा इशारा केला होता. तेव्हा पोलिसाच्या लक्षात आले की आपण संपूर्ण जगाचा शोध घेतला, मात्र मंगेशचे घर सोडून तसं लक्ष दिलंच नाही. त्यानंतर काय, तातडीने पोलीस मंगेशच्या घराची झाडाझाडी सुरू करायला लागली. घराचा कानाकोपरा तपासला गेला, परंतु दुर्दैवाने नशिबाने पुन्हा साथ दिली नाही आणि पोलिसाच्या हाती निराशाच आली. आता पोलिसांनी आपली रणनीती बदलली. घराच्या भीती तपासण्याऐवजी घरातील माणसावर लक्ष ठेवायचं त्यांनी ठरवली. त्यांच्या प्रत्येक लहान मोठ्या हालचालीवर, ते कोणाला भेटतात, त्यांच्या घरी कोण येत जात राहते, या सर्व बाबीवर बारकाईने नजर ठेवायचं निश्चय झाले. यासाठी पोलिसांनी गावातील काही लोकांची गुप्तपणे मदत घेण्यास सुरुवात केली आणि या सिगरेट मिशनमध्ये एक चेहरा समोर आला. गावकऱ्यांनी सांगितलं की एक माणूस असा आहे जे या घरात सतत येणं जाणं करत असतं. त्याचं नाव होतं समाधान पाटील. नाव समोर येताच पोलिसांनी कोणताही वेळ न घालवता समाधान पाटीलला चौकशीसाठी पोलीस ठाण्यात उचलून आणलं. पोलिसांनी त्याला प्रश्नाच्या जाळ्यात पाडण्याचा खूप प्रयत्न केला. मंगेशच्या घरी तू इतक्या फेऱ्या का मारतोस, तुझं त्यांच्याशी काय नातं आहे? पण समाधानने अतिशय शांतपणे उत्तर दिलं, अहो साहेब, ते माझे सख्खे मामा मामी आहे, मग मी त्यांच्या घरी जाऊ पण नको का? एकाच गावात राहतो म्हटल्यावर आमचं येणं जाणं तर असणारच ना. समाधानचं हे उत्तर ऐकून पोलीस पुन्हा एकदा विचारात पडले. समोरून काहीच ठोस पुरावा मिळत नव्हता, पण पोलिसाच्या मनातील शंका अजूनही संपली नव्हती. त्यांनी त्यावेळेस तर समाधानला सोडून दिलं, पण त्याच्यावर आता खूप अतिशय पातळ नजर ठेवू लागली आणि त्यातून एक खूपच विचित्र गोष्ट समोर आली. समाधान पाटील आपल्या मामीच्या घरी तेव्हाच जायचा जेव्हा त्याचे मामा कामावर गेलेले असायचे आणि दोन्ही मुलं शाळेत असायची. पण समाधान याच वेळेस जास्त त्यांच्या घरी का जायचा हे पोलिसांना खूप विचित्र वाटलं.
पोलिसाचा डाऊट आता खूप मजबूत झाला होता आणि म्हणूनच पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं आणि खूप कडक पद्धतीने विचारपूस करायला सुरुवात केली. पण इथे पोलिसांनी एक हवेतच बाण सोडून दिला आणि तो नेमका निशाण्यावर लागला. पोलिसांनी ठामपणे त्याला विचारलं, आम्हाला सगळं काय माहीत पडलं आहे, तू मंगेशला कसं आणि का संपविलास? तू स्वतःहून खरं सांगशील तर बरं राहील, नाहीतर आमची पद्धत जरा वेगळीच आहे. पोलिसाचा हा अंदाज पाहून समाधानचा चेहरा पिवळा पडला. त्याच्या पायाखालची जमीनच सरकून गेली आणि त्याने एक असं कडू सत्य सांगितलं जे ऐकून पोलिसांच्याही अंगावर काटा आला. समाधानने जी खौफनाक कहाणी सांगितली त्यात मुख्य 3 जण होते. एक स्वतः समाधान पाटील, दुसरा त्याचा मित्र राजेंद्र पाटील आणि तिसरा सर्वात धक्कादायक नाव मंगेश पाटीलची आई गीताबाई. विचार करा, एक आई आपल्या मुलाला का संपवेल? पण जरा थांबा, अजूनही हा खेळ संपलेला नाही. पुढे या तिघांनी मिळून जे केलं ते तर अजूनच भयानक होतं, जे तुम्ही आणि मी कधी स्वप्नात पण विचार करणार नाही. समाधानने पुढे जे खुलासे सांगितले, सुरुवातीला तो त्याच्या मामा मामीच्या घरी अगदी साध्या पद्धतीने जाया यायचा. पण हळूहळू त्याच्या लक्षात आले की मामा नेहमी कामानिमित्ताने बाहेरच असतात आणि मुलंही शाळेत असतात. त्यावेळेस मामी घरी एकटीच असते. त्या एकांतापणामुळे समाधान आणि गीताबाई कधी रक्ताचं नातं विसरून एकमेकांच्या खूपच जवळ आले आणि त्यांचे हे संबंध कधी सुरू झाले हे त्यांचं त्यांनाही कळालं नाही. आता हा लपून छपून चालणारा खेळ खूप दिवसापासून असा सुरू होता. मग एक दिवस समाधानने मजाक मस्तीमध्ये आपला मित्र राजेंद्र पाटील याच्यासोबत बोलता बोलता ही गोष्ट सांगून दिली की तो कशा पद्धतीने आपल्या मामीसोबत ती एकटी घरी असताना कशा पद्धतीने आम्ही मजा वगैरे करतो. समाधान पाटीलने आपल्या मामीसोबतच्या संबंधाबद्दल त्याचा मित्र राजेंद्र पाटील याला इतक्या रंगून गोष्टी सांगितल्या की आता राजेंद्राच्या मनातही त्या बाईबद्दल इच्छा जागृत होऊ लागल्या. त्याने समाधानकडे जुगाड करण्याची मागणी केली की बाबा आता माझं पण जुगाड करून दे तुझ्यासारखं. समाधानने या विषयावर विचार न करता त्यांनी त्याच्या मामीसोबत संवाद साधला आणि तिला या गोष्टी सर्व सांगितल्या आणि ती पण या गोष्टीला ॲग्री झाली, तयार झाली. त्यानंतर गीताबाईच्या घरी समाधानसोबत राजेंद्र पाटलाचंही येणं जाणं सुरू झालं. कधी दोघे एकत्र जायचे तर कधी वेगवेगळ्या वेळी. बराच काळ हे सिगरेट कुणाला काहीच समजलं नाही, अगदी तिच्या नवऱ्याला पण नाही. आता तो दिवस उजळतो, 2 फेब्रुवारी 2019, शनिवार. आता शनिवारचा दिवस असल्यामुळे गीताबाईचा मुलगा magesh पाटील याला शाळेतून हाफ डेची सुट्टी होती. तो घरी आला आणि आईला सांगून टॉयलेटला गेला. याच दरम्यान राजेंद्र पाटील तिथे पोहोचला. आता गीताबाई हे विसरून गेली होती की तिचा मुलगाही घरी आलेला आहे आणि तो कधी पण घरी येऊ शकतो. तरी पण त्यांनी त्यांचा कार्यक्रम सुरू केला आणि कार्यक्रम करत असताना ती हे पण विसरून गेली की त्यांनी घराचा दरवाजा फक्त ओढून घेतला होता, आतून कडी सुद्धा लावली नव्हती. मंगेश जेव्हा परत आला आणि त्याने दार उघडलं, जेव्हा समोरचे दृश्य पाहून तो शून्यच झाला.
काही काळाच्या आतच घाबरलेल्या राजेंद्र पाटलाने जवळच पडलेली एक लाठी मंगेशच्या डोक्यात घातली. त्या एका फटक्यातच मंगेशचा जागीच मृत्यू झाला. मंगेशचा जीव गेल्यानंतर गीताबाईने आपला भाचा समाधान पाटील याला बोलून घेतले आणि तिघांनी मिळून मृतदेहाची विल्हेवाट लावण्याचा प्लॅन रचला. रात्रीची वेळ होती, तेव्हा गाव पूर्णपणे शांत झालेले होते. तेव्हा त्या तिघांनी मृतदेह एका पोत्यात भरला आणि जवळच्या जंगलात नेलं. पण तिथेही याची क्रूरता संपली नाही. त्या मृतदेहाचे आईनेच लहान लहान तुकडे केले आणि इकडे तिकडे बाजूला फेकून दिले. आणि जेव्हा या प्रकरणाचा उलगडा झाला तेव्हा संपूर्ण गाव हादरून गेलं. जी आई आपल्या मुलाच्या बेपत्ता होण्यावर रडायची नाटक करत होती, तीच तिच्या हत्यामागे सामील होती. हे पाहून लोकांच्या तर पायाखालची जमीनच सरकून गेली. मित्रांनो, ही कहाणी सांगून मलाही कुणाच्या भावना दुखवायच्या नाहीत, पण आजच्या काळात लोकांना जागृत ठेवणं हे खूप गरजेचं आहे. तर चला, जर तुम्हाला व्हिडिओ आपला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला पण सबस्क्राईब करून टाका आणि महत्त्वाचं म्हणजे तुमच्या मित्रांना पण हा व्हिडिओ शेअर करा. आपण या ठिकाणी अशाच पद्धतीचे व्हिडिओ इथून पुढे बनवणार आहोत.